हॅलो गाईज, आम्ही आत्ता दहीहंडीची तयारी करतोय आणि दहीहंडी फोडणार आहे. आणि इकडे आमच्याकडे दरवर्षी असते छोटी छोटी, आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही 4-5 घरं मिळून करतो. ए तो दक्ष थांब जरा थांब. तर आता अशी तयारी चालू आहे, म्हणजे बांधाबांधी चालू आहे. आणि त्यानंतर आम्ही जाणार आहे बाजारामध्ये, गेलो तर पाऊस नसेल तर. आणि Harshu दहीहंडी फोडणार आहे. तुम्हाला Harshuचा लुक दाखवते. Harshu वाजव, येते का वाजवतो? वाजव की, वाजव चांगलं. अरे वा, आले वा, आले वा. आमचा कान्हा is ready to काय रे फोडण्यासाठी दहीहंडी. ए दक्ष इकडे दहीहंडी दाखव. सर्दी गेली का तुझी? आवाज ठीक आहे ना आता? हा दहीहंडीचा पाऊस, इतका सारा पाऊस आणि हे खूप सारं असं वारं आणि ही दहीहंडीची तयारी आणि कृष्ण जन्म आणि हा आमचा हा दक्ष आणि आमची ताई.
नाही, ती आली येते, उतरते. हा उतरते ती.
Take a pen, rubber, eraser.
हे बघ दिसतंय का काय? अरे बघ दिसतंय काय?
काय रे?
चॉकलेट.
आणि हा आमचा कान्हा. कानाला झाले बोर, कधी फोडणार आहे आमची दहीहंडी?
हो, कधी कोण
बघ केवढी जोरात आहे. पाऊस बघू शकता तुम्ही, खूप सारा पाऊस आलेला आहे. तर दहीहंडी बघायची बाहेर इच्छाच नाही आहे. खूप सारा पाऊस आलेला आहे, खूप म्हणजे खूप. आणि दक्ष भिजणार आहे.
नीट नाही आला फोटो.
जे गिफ्ट ठेवलंय ना, कशासाठी ठेवलंय?
कृष्णासाठी.
कृष्णासाठी ठेवलंय.
असं नको. आहे त्यांची, आहे आहे आहे. तुम्ही व्हिडिओ काढताय, फोटो पण काढायला सांग. हा असा असा घे. हा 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 सही वे.
टाका चौघांच्या खांद्यावर हात टाका ना.
इसको देखो ना.
हा तसे Harshu टाक दादाच्या आणि गोल फिरा जरा 2 राऊंड फिरायला.
हा मग काय तर.
दादू ठेव ना दादू Harshuच्या. हा तो दादा फिरताय तसं. गुड.
चला गोविंदा रे गोपाळा.
विंदा गोपाळा गोविंदा रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा रे. पुढचं बोल.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे बस बस बस.
आणि नीट फोडा.
आता हे तुला सांगितलं, आज खाऊन दे, कोण नाही घेणार तुझी बासरी.
ए नीला भाजी गौरी निघ्या.
तुम्ही आहात म्हणून मग म्हटलं चला आपण गाडी घेऊन जाऊ. बस बस बस.
बस पकडून दादाला.
अरे त्याला पकडा.
पकडा घट्ट पकड.
हा, आता ये पुढे ये. आगे जा. हा, आता हे घे, हे घे, हे घे, हे घे.
फोड हर्ष, नारळ घे.
नारळ, अरे ते नको.
नारळ घे, नारळ. दक्ष, नारळ काढून दे.
हे घे ना.
दे त्याच्या हातात आणि फोड त्याने, त्याने फोड, त्याने फोड, त्याने फोड, फोड जोरात.
हा, घे. आणि फोड फोड. हे फोड, ह्याच्यानी फोड.
Harshu हात पकड ताईचा.
अरे पकड ना, हात पकड ना. हा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा,
Harshu उतर खाली.
जा, चप्पल नको तुला, नको तुला. चप्पल.
थांब, डॅडांची चावी आहे. तर गाईज, आता मी दहीहंडी उत्सवाला चाललेली आहे. अचानकच कॉल आला आणि म्हणजे तळ्यात मळ्यात होतं माझं, जाऊ की नको, तर आता फायनली ठरले, तर आता निघतीये, पुढे तुम्हाला दाखवते मी.
तर अचानक असा फोन आल्यानंतर मला निघावं लागलं दहीहंडीसाठी. तर आवरलं अगदी 15 ते 20 मिनिटात, जसं आवरता येईल तसं आवरलं आणि आम्ही निघालो. तिथून 2 मंडळात आम्हाला जायचं होतं. छान असं गेलो तिथं, मस्त दहीहंडी एन्जॉय केली, थोडासा डान्स वगैरे केला.
कनेरी आई इंदिरानगर, कनेरी आई इंदिरानगर यांचे मनपूर्वक स्वागत. त्यांनी
आणि तुम्हाला माहितीच आहे, अशा नवीन नवीन ठिकाणी जायला मला तर फार आवडतं आणि खूप सारी ओळख वगैरे वाढते आणि भारी वाटलं, खूप सारे ओळखीचे होतात. आणि आम्ही तिघीजणी होतो आणि तिघी आम्ही छान दिसत होतो. आम्ही मामींसोबत होतो, मामी होते आमच्यासोबत. तर अशा प्रकारे दहीहंडी आम्ही खूप सारी एन्जॉय केली, छान एन्जॉय केला आणि छान मुलं सगळे दहीहंडी असे छान डान्स वगैरे करत होते, भारी वाटत होतं बघायला वगैरे. तिथून मग आम्ही घरी आलो.
अभिनंदन, अभिनंदन. यानंतर श्रीमंत योगी, यानंतर शिवतेज गर्जना ढोलताशा पथक आपला सुंदर असा खेळ सादर करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शिवतेज गर्जना ढोलताशा पथकाला आपण जागा करायची. शिवतेज गर्जना पथक.
DJ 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 DJ. Shivtej Garjana पथक कुरवंडे लोणावळा यांचा सुंदर असा ढोल ताशाचा खेळ इथे सादर होणार आहे. सर्व प्रेक्षक.
आणि दहीहंडी म्हटल्यानंतर पाऊस हा नसतो असं कधी होतच नाही. खूप सारा पाऊस पडत होता, त्यामध्येच आम्ही घरी निघालो होतो. आणि इतका वेळ स्टेजवर बसलो तेव्हा पाऊस काही नव्हता, पण घरी निघताना पाऊस खूप सारा आला आणि थोडंफार भिजलो पण दहीहंडी म्हटल्यानंतर. आणि माझी सगळ्यात गडबड की भिजायला नको. आणि अशा प्रकारे छानसे फोटो काढले आणि जे काही सेलिब्रिटी आले होते ते सगळ्यांना बघून छान वाटलं आणि छान छान असे फोटो सगळ्यांसोबत काढले. तर असा काहीसा दहीहंडीचा दिवस गेला होता छानसा. तर असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगसाठी स्टे ट्यून. आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले नवनवीन ब्लॉग बघायला विसरू नका. Bye guys, keep watching. Thank you for watching.